नमस्कार, मी सोनाली देवरुखकर, Swad Aswad Recipe तुमचे खूप खूप स्वागत आहे. पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या मिळतात. त्यापैकी एक रानभाजी म्हणजे कंटोळी. तर आज आपण कंटोळीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही कंटोळीची भाजी कारल्याच्या प्रजातीमधील असते, पण कारल्या इतकी कडू नसते. ही भाजी खूप पौष्टिक आणि गुणकारी आहे. या भाजीमध्ये आयर्न, प्रोटीन, फायबर आणि अँटीऑक्सिडंट घटक मुबलक प्रमाणात असतात, पण फायबर अगदी अत्यल्प असतात, त्यामुळे ही पचायला खूप हलकी असते. ज्या व्यक्तींना डायबिटीस आहे त्या व्यक्तींनी ही भाजी अवश्य खावी, त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रण होण्यास मदत होते. चला तर ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. ही अशा प्रकारची कंटोळी असते. ही मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली, कारण ह्याला थोडेसे काटे असतात, याच्यामध्ये माती अडकलेली असते, त्यामुळे हे स्वच्छ धुवून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर दोन्ही साईडनी असं कट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मधोमध ह्याला चिरायचे आणि त्याच्यानंतर ह्याच्यातल्या ज्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या अशा पद्धतीने. आणि हे आपल्याला पातळ पातळ अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. मी सगळी कंटोळी चिरून घेतली आहे. हे अशा पद्धतीने बिया काढून घेतल्या आणि हे अशा पातळ पातळ आपण कापून घ्यायचे. मी ऑलरेडी कापून ठेवली आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी एक ठेवले. मी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करत ठेवले. तेल तापते तोपर्यंत आपण या कंटोळीला थोडंसं मीठ लावून घेऊया. जसं कारल्याला आपण लावतो तसंच आपण हे लावून ठेवून द्यायचे अशा पद्धतीने. तेल छान तापलंय. आता आपण याच्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग छान फुललं की आपण याच्यामध्ये मी एक कांदा असा कट करून घेतलाय, पातळ पातळ, बारीक चिरला नाहीये, तो टाकून घ्यायचा आहे. आणि कांदा थोडासा लालसर होईपर्यंत किंवा मऊ होईपर्यंत आपण हा परतून घ्यायचा आहे. आपण कांदा बघूया, कांदा छान मऊ झालाय. या भाजीला कांदा जसं आपण कंटोळी कट केली आहे त्या पद्धतीने लांब लांब कट करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. एक पाव चमचा हळद, त्यानंतर दोन चमचे मिक्स मसाला टाकते मी याच्यामध्ये. तुम्ही याच्याऐवजी लाल तिखट आणि धणा जिरा पावडर टाकली तरीही चालेल, पण मिक्स मसाला टाकल्यामुळे काय होतं, याच्यामध्ये धणे आणि जिरं सगळं असतं, गरम मसाला सुद्धा असतो, म्हणून मी याच्यामध्ये मिक्स मसाला टाकते. थोडंसं परतून घ्यायचंय एक दोन मिनिटं फक्त.
कांदा थोडासा परततोय तोपर्यंत आपण हे जे कंटोळीला मीठ लावलं होतं ते छान चोळून घेऊया आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. मी हे धुवून घेते. मीठ लावल्यानंतर ही भाजी छान चोळून चोळून स्वच्छ धुवून घेतली. आता आपण ही भाजी याच्यामध्ये टाकूया. त्यानंतर मी याच्यामध्ये एक अर्धा कप वाल टाकते आहे. तुम्ही याच्याऐवजी चण्याची डाळ टाकली तरी चालेल, पण चण्याची डाळ दोन ते तीन तास आधी भिजत टाकून ठेवा. मिक्स करायचंय. या भाजीला तेलाचं प्रमाण थोडंसं जरा जास्त वापरायचं आहे, कारण आपण ही भाजी वाफेवर शिजवणार आहोत. छान मिक्स करून घेतली आहे. आता झाकण ठेवून आपण याला एक पाच मिनिटं वाफ काढायची आहे. एक पाच मिनिटं झाले, आता बघूया आपण. मिक्स करूया आणि याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार, जेणेकरून यांना थोडंसं पाणी सुटेल आणि भाजी आपली छान शिजेल. मिक्स करायचे. आणखीन एक पाच मिनिटं आपण झाकण ठेवून हे शिजवून द्यायचे. मध्ये मध्ये परतत जायचे, जेणेकरून भाजी खालती लागणार नाही. ही आपल्याला भाजी वाफेवरती शिजवायची आहे. एक पाच मिनिटं झाले, आपण चेक करूया. मिक्स करायचंय. आणखीन एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला ही छान शिजवायची आहे, कारण का वाल अजून शिजायचे. ते एक पाच ते दहा मिनिटं, पण मध्ये मध्ये चेक करत राहायचंय, कारण का भाजी खालती करपून जाईल. एक दहा मिनिटं झाले, आता आपण चेक करूया. भाजी आपली शिजली आहे. आता आपण याच्यामध्ये साखर टाकायची एक चिमूटभर, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं मिक्स करायचंय. आता आपण ही काढून घेऊया भाजी. आपली भाजी तयार आहे. आता मी काढून घेते. मी काढून घेतली आहे. आता याच्यावरती थोडंसं ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
मस्त अशी पौष्टिक आणि गुणकारी कंटोळीची भाजी बनवून तयार आहे. ही गरमागरम चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्ही ही एकदा पावसाळ्यात नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.